पुणे आकाशवाणी बंद करण्यात आलेल्या, आकाशवाणीचा वृत्तविभाग बंद करण्यात आलेल्या मोठ्या विरोधानंतर केंद्र सरकारने एक पाऊल मागे घेतलेलं आहे. सकाळी 7:05 मराठी बातमीपत्र सुरू राहणार आहे. केंद्रीय मनुष्यबळ मंत्री प्रकाश जावडेकर यांनी ही माहिती दिली. त्याचबरोबर पुणे आकाशवाणीच्या अधिकाऱ्यांनी कामकाज सुरू ठेवण्याचे आदेशही प्रसार भारतीने दिल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान प्रसार भारतीने पुणे आकाशवाणी बंद करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र या निर्णयाला पुणेकरांनी मोठा विरोध केला आणि त्यानंतर आता स्वतः प्रकाश जावडेकरांनीही पुन्हा आदेश दिलेत.
पहिली गोष्ट अशी की पुणे आकाशवाणी केंद्रावरून दिल्या जाणाऱ्या 7:05च्या बातम्या हा अनेक मराठी लोकांच्या, मराठी जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यांच्या भावविश्वात या बातम्यांना म्हणजे माझ्यासारखी मंडळी त्यांच्या तरुण वयात आणि लहानपणामध्ये देखील या बातम्या ऐकत आलेली आहेत.
याच्यासोबत एक कॅज्युअल अनाउन्सरच्या काही वेतनाचा वाढ आहे, त्याचा परिणाम या निर्णयावरती झाला.
मला नाही माहिती, हा तपशिलात जाऊन पाहण्याचा विषय आहे, पण काही असलं तरी हे बातमीपत्र बंद होता कामा नये.
पण हे